फोटो मार, फोटो मार.
मार.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे! भारतीय जनता पार्टीचा.
फोटो मार, फोटो मार.
मार.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे वंदे! भारतीय जनता पार्टीचा.
दिल्लीतील मतदारांनी, सुजाण मतदारांनी देशाचं नेतृत्व आणि दिल्लीचं नेतृत्व, दिल्लीचा विकास आणि सुरक्षित दिल्ली हे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातच होऊ शकते, हे विश्वास त्यांनी या मतदानातून व्यक्त केला. तसेच भारतीय जनता पार्टीचा जो विचारधारा आहे, जे कार्य आहे, त्यावरही त्यांनी वि मतदान करून शिक्केमार्तब केलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा मोठा विजय आपण दिल्लीला पाहतो. दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल असू द्या, तेलंगणामध्ये के सी आर असू द्या, जे एक छोट्याशा राज्यामधले प्रदेशाचे नेते आपला आव आणि आवाका मोठा दाखवण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर पक्षाची बांधणी करायला निघाल्यावर स्वतःच्या राज्यातच त्यांची पत नव्हती. केजरीवाल ज्या पद्धतीने राजकारणात आले, त्यांनी वेगळं भूमिका घेतली होती स्वच्छ कारभाराची, गुड गव्हर्नन्सची, आणि स्वतः राज्य कारभार करत असताना मात्र त्याच्या विपरीत वागले, त्याचाही परिणाम त्यांना झाला. सत्तावीस नंतर वर्षानंतर मिळालेला भारतीय जनता पार्टीचा दिल्लीतला विजय हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, नेत्याला सुखवणारा तर आहेच, पण दिल्लीच्या भविष्याच्या विकासासाठी ती फार मोठी चालना असेल. आणि दिल्ली जर देशाची राजधानी आहे, देशाचं नाक आहे आणि दिल्लीचा विकास हा भारताचा विकास समजला जातो आणि निश्चितपणे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आगामी काळात भाजपचं सरकार तिथं विकास करेल यात शंका नाही. खरं तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी दिल्लीच्या मतदाराचे मनापासून अभिनंदन करतो आणि मतदान केल्याबद्दल आभार व्यक्त करतो. महाराष्ट्रासाठी सुखवणारी सुखवणारा दुसरी बाब म्हणजे आमचे मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ज्या ज्या भागामध्ये तिथे जाऊन प्रचार केला त्या सर्व जागा जिंकलात. त्यामुळं महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यासाठी ही दुसरी आनंदाची बाब आहे. आणि मी फडणवीस साहेबांचे सुद्धा आपल्या माध्यमातून अभिनंदन करतो की त्यांनी सुद्धा तिथे भारतीय जनता पार्टीच्या विजयात मोठा हातभार लावलाय. मी पुनश्च सर्वच निवडून आलेल्या आमदारांचे अभिनंदन करतो आणि तिथल्या मतदारांचे आपल्या माध्यमातून आभार व्यक्त करतो.
दिल्ली विजयाचा महाराष्ट्रात लाभ होईल काय?
दिल्लीतील विजयाचा अप्रत्यक्षपणे भारतात लाभ होणार, कारण लोकांना आता वरच्यावर स्पष्ट होत आहे की या देशामध्ये भारतीय जनता पार्टीच सुरक्षित, विकसित आणि भविष्याचा वेध घेऊन चालणारी पार्टी आहे. हिला पर्याय राहिलेला नाही. जगातली मोठी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे हे सुद्धा सिद्ध झालंय आणि मतदानाच्या माध्यमातून सुद्धा वारंवार हे सिद्ध होत आहेत. लोकसभेच्या निवडणुका असू द्या, महाराष्ट्राच्या झालेल्या विधानसभेच्या असू द्या किंवा आत्ता दिल्लीचा निकाल असू द्या, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चैतन्य निर्माण होणार आहे. पण आम्ही महाराष्ट्रात लढतो आमच्या संघटन, आमच्या कार्याच्या जोरावर आणि आम्ही तिथे निश्चितपणे विजयी मिळवत आहे.